आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिवव्याख्याते प्राध्यापक प्रशांत पाटील यांना हिंदरत्न पुरस्कार. अंकलखोप येथील महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक प्रशांत पाटील यांना नीती आयोग, भारत सरकार, दिल्ली संलग्नित मणिभाई मानव सेवा ट्रस्ट व डॉक्टर रवींद्र भोळे आरोग्य केंद्र, उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल हिंदू रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रशांत पाटील हे शिवव्याख्यानातून गेली पंचवीस वर्ष समाज प्रबोधन करीत आहेत. महाराष्ट्रातील गडकिल्ले व त्याचे संवर्धन करण्यासाठी सातत्याने ते आपल्या व्याख्यानातून शिवरायांचा विचार व आचार व हिंदू धर्म संहिता याचा प्रचार व प्रसार करीत आहेत. यावेळेला पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी खासदार मेधाताई कुलकर्णी, वारकरी मंच पलूस तालुका अध्यक्ष दिलीप पाटील, हिंदुरत्न डॉक्टर रवींद्र भोळे व उपस्थित मान्यवर यांच्या शुभहस्ते हा संपन्न करण्यात आला.
पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने जगायचं आहे त्याच्या एक छान सुंदर कविता आहे. असं जगावं दुनियामध्ये आव्हानाचं लेऊन अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. असं जगावं दुनियामध्ये आव्हानाचं लेऊन अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आणि त्यात पुढं इतकं छान सांगितलेलं आहे, पाय असावेत जमिनीवरती कवेत अंबर घेताना, असो असावे ओटावरती काळीज काढून देताना, संकटाशी ठणकावून सांगावे ए आता बेहत्तर, असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचं लेऊन तर. आणि शेवट आपल्यासाठी आहे, करून जावे असे काही दुनिया दुनिया जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना, असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचं लेऊन येतं. एक कवी भूषण येतो रायगडवर, महाराजांना भेटतो आणि महाराजांचं वर्णन अतिसुंदर. रामदास स्वामींच्या बरोबर तर छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन कोणी केलं असेल तर कवी भूषणाने. कवी भूषण काय म्हणतो सांगतो आणि थांबतो. इंद्रजमी जंब पर बाडव सुवंब पर रावण सुदंब पर रघुकुल राज है, पवन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सत्र बाह पर राम दुजराज.